नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झाले न्यूज चॅनलमध्ये एक बातमी बघायला मिळते की चायनामध्ये नवीन कोविडची लागण सुरू झाली आहे. खूप जास्त लोकांना इन्फेक्शन इथे होत आहेत आणि त्रास होतो आहे. तर मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत याच व्हायरसबद्दल ज्याची चायनामध्ये लागण झाली आहे आणि खूप लोकांमध्ये संभ्रम आहे की खरंच कोविड म्हणजे corona परत येतोय की नाही. तर मित्रांनो, कोविडचा जो व्हायरस आहे आणि ज्याची आता या लागण झाली आहे चायनामध्ये, हे दोन्ही वेगवेगळे व्हायरस आहे. आपण बोलत आहोत आत्ताची जी लागण झालेली चायनामध्ये जो व्हायरस आहे याचं नाव आहे HMPV virus. याला ह्युमन मेटान्युमो व्हायरस म्हणतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की HMPV virus म्हणजे काय, याची लागण झाल्यानंतर कुठल्या कुठल्या प्रकारचे लक्षण शरीरामध्ये बघायला मिळतात, याची लागण कशी होते आणि प्राथमिक ते मेन उपचार याच्यावर काय राहतील. मित्रांनो, हा आजच्या व्हिडिओचा टॉपिक राहील. डिअर फ्रेंड्स, जर आपण नवीन दर्शक असाल आणि पहिल्यांदा जर तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर आपल्याला स्क्रीनवर जे लाल बटन दिसेल ते दाबून त्याच्या बाजूलाच घंटीचं चिन्ह आहे ते दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही आपल्यासाठी एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणू मित्रांनो, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला या बेल थ्रू मिळत राहतील. आमच्या चॅनलवर वेगवेगळ्या आजारांच्या माहितीसोबतच जेन्युइन आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी औषधींची माहिती दिली जाते, असा हा चॅनल आहे. तर मित्रांनो, आपला वेळ न घेता आपण टॉपिक स्टार्ट करू. सर्वात पहिली गोष्ट की HMPV virus म्हणजे काय. तर मित्रांनो, हा एक न्यूमोव्हायरडी फॅमिलीचा व्हायरस आहे HMPV virus, जो मुख्यतः जी श्वसन संस्था असते व्यक्तीची, ज्याला रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणतो, याला लक्ष करतो, याला टार्गेट करतो. आणि याची लागण झाल्यानंतर कुठले कुठले लक्षणं बघायला मिळतात मित्रांनो, आपण हे जाणून घेऊ. सर्वात पहिले तर जे लक्षणं बघायला मिळतात त्याच्यामध्ये जसं नॉर्मल सर्दी ताप खोकला व्यक्तीला होत असतो हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, त्या स्वरूपाचे लक्षणं HMPV व्हायरसमध्ये मित्रांनो बघायला मिळतात. उदाहरणार्थ सर्दी होते व्यक्तीला, तीव्र ते सौम्य स्वरूपाचा ताप येतो, घसा खवखवतो, काही पेशंटमध्ये नाक वाहते, काही पेशंटमध्ये नाक चोंदते किंवा नाक बंद पडत असतं, छाती गुरगुरणं, घसा खवखवणं, दम लागणं आणि काही लोकांमध्ये जर इन्फेक्शन जास्त वाढलं असेल, असे रुग्ण ज्यांची प्रतिकारशक्ती ऑलरेडी कमी आहे किंवा जे पहिलेच कुठल्या आजाराने ग्रासलेले पीडित आहे, अशा लोकांना सौम्य स्वरूपाचा हा आजार थोडा तीव्र स्वरूपाचा जाणवू शकतो. त्याच्यामध्ये त्यांना ब्रॉन्कायटिस म्हणजे फार जोरात खोकला येणं, वारंवार खोकला येणं, खोकल्याची उबळ येणं आणि अति जर तीव्र सांगायचं झालं तर अशा रुग्णांमध्ये काही ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे यांना निमोनियासुद्धा होताना दिसतो मित्रांनो.
अशी HMPV व्हायरसची लक्षणं आहे. तर आता याचा उगम कसं काय झाला, अचानक कसं काय हा व्हायरस आला की हा चायनामध्ये बघायला मिळतो? मित्रांनो, व्हायरस हा तसा जुनाच आहे आणि कोविडपेक्षा थोडा वेगळा आहे. पण जितका घातक कोविड पहिला किंवा दुसऱ्या लाटेमध्ये होता तितका हा तसा घातक नाही आहे मित्रांनो. याचा उगम जो आहे सुरुवातीला नेदरलँड या युरोपच्या देशांमध्ये सापडला गेला होता. काही लहान मुलांना याची लागण झाली होती. लागण होताना लागण कशी होते मित्रांनो या व्हायरसची, तर एका व्यक्तीपासून तर दुसऱ्या व्यक्तीपर्यंत ड्रॉपलेट इन्फेक्शन होत असतं. म्हणजे जसं नॉर्मल सर्दी ताप खोकल्याची लागण होते तशी याची लागण होत असते HMPV व्हायरसची. आता जसं मी आपल्याला सांगितलं की लहान मुलांमध्ये याची लागण झाली होती, तर लागण होतानाही लहान मुलं, मध्यम वयाचे जे लोकं आहे आणि जे सिनियर सिटीजन आहे यांना पण याची लागण होऊ शकते. तर आता हे जाणून घेऊ की व्हायरस खरंच तितका घातक आहे का, जसं स्वरूप जसं मीडियामध्ये दाखवलं जात आहे मित्रांनो. तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. व्हायरस अगदी सौम्य स्वरूपाचा आहे. जर कुठल्याही व्यक्तीला याची लागण होत असेल मित्रांनो या येणाऱ्या काही काळामध्ये, तर स्वतः सेल्फ लिमिटिंग डिझीज आहे, म्हणजे शरीर स्वतःलाच स्वतः बरं करून घेईल 4 ते 5 दिवसांमध्ये किंवा जास्तीत जास्त 7 दिवसांमध्ये. ज्या लोकांची प्रतिकारशक्ती कमी आहे, ज्यांना ऑलरेडी खूप जास्त आजार झाले आहे, अशाही लोकांना अजिबात घाबरायची गरज नाही. त्यांचं स्वरूप किंवा व्याधीची जी अवधी आहे, आजाराची अवधी आहे, ती 4 ते 5 दिवसांनी लांबू शकते. आता काय काय आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स करायचे, बचाव कसा करायचा आहे आणि किरकोळ ते मेन स्वरूपाचा उपचार कुठला राहील मित्रांनो याच्यामध्ये, ते आपण जाणून घेऊ. खरं सांगायचं झालं तर सेल्फ लिमिटिंग डिझीज असल्यामुळे उपचार काही जास्त याच्यावर अवेलेबल नाही आहे आणि तसंही उपचाराची विशेष काही गरज पडत नाही, कारण की शरीर स्वतःला बरं करून घेतं 4 ते 5 दिवसांमध्ये. पण तरी जर कोणाला तीव्र स्वरूपाचा ताप येत असेल तर ॲस्प्रिन किंवा डिस्प्रिन अशा कुठल्याही प्रकारच्या गोळ्या न घेता आपण प्लेन पॅरासिटेमॉल जी मेडिकलला अवेलेबल असते किंवा आपल्या जवळच्या मेडिकलला अवेलेबल असते मित्रांनो, ती पॅरासिटेमॉल घ्यायची आहे. ड्रॉपलेट इन्फेक्शन कोरोनासारखंच असल्यामुळे हँडशेक करणं म्हणजे हस्तांदोलन टाळायचं आहे, मास्कचा वापर करायचा आहे, वारंवार हात धुवायचा आहे. क्राऊडेड एरिया जो आहे मित्रांनो, जिथे गर्दी आहे खूप जास्त, ते थोडं अवॉइड करायचं आहे. येणाऱ्या काही काळामध्ये जसा फेब्रुवारी आणि मार्चचा सीझन येतो, सध्या जानेवारी चालू आहे, थंडीचे दिवस आहे, तर अशा या काळामध्ये सर्दी ताप खोकल्याचे रुग्ण खूप जास्त बघायला मिळतात मित्रांनो. त्यामुळे अशा जागा आपल्याला टाळायच्या आहे. घरात स्वच्छता आपल्याला मेंटेन करायची आहे आणि जर घरात कोणालाही छोट्या मोठ्या स्वरूपाचं इन्फेक्शन झालं असेल सर्दी ताप खोकल्याचं, तर त्याच्याशी पण जे आहे थोडासा कॉन्टॅक्ट आपल्याला कमी ठेवून त्यांची नर्सिंग करायची आहे, म्हणजे त्यांची देखभाल करायची आहे, त्यांची काळजी घ्यायची आहे मित्रांनो.
तर हे प्राथमिक स्वरूपाचे उपचार होते. काही काही रुग्णांना जिथे जास्त स्वरूपामध्ये खोकला येतो, खूप जास्त दम लागतो, वारंवार खोकल्याची उबळ येते किंवा ताप जर अजिबात कमी होत नाही आहे, तर अशा लोकांनी आपल्या फॅमिली डॉक्टरांना किंवा हॉस्पिटलला कन्सल्ट करायचं आहे जर अशा कुठल्या स्वरूपाचे तीव्र लक्षणं आपल्याला बघायला मिळत असतील मित्रांनो. तर हा आजचा व्हिडिओ होता मित्रांनो, ज्याच्यामध्ये मी HMPV virus जो आहे याचा उगम कसा झाला, याची लक्षणं कुठली कुठली बघायला मिळतात, हा खरंच घातक आहे की नाही आणि प्राथमिक ते मेन स्वरूपाचे उपचार कुठले राहतील मित्रांनो याबद्दल सांगितलं. आपल्याला स्क्रीनवरही दिसेल की काय करावं आणि काय नाही. HMPV व्हायरसमध्ये एक छोटासा तक्ता टेबल दिलेला आहे जो आपल्याला गाईड करायला मदत करेल. डिअर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधींवर, आजारांवर नवीन औषधांसाठी जर आपल्याला माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच घंटीचे चिन्ह दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.